नमस्कार मित्रांनो, मी पवन रावर आणि कोकणी कॉम्बो मराठी युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा वेळ सगळ्यात भन्नाट होणार आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो की गणेश चतुर्थीच्या सर्वांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आता आपण जाणार आहोत आपल्या बाप्पांच्या आगमनासाठी. आपल्या घरात ज्या टायमिंगला बाप्पा येतात त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. अं, गेले काही दिवस व्हिडिओ आला नाही तर आपल्या चॅनलवर नव्याण्णव व्हिडिओ पूर्ण झाले आहेत आणि हा व्हिडिओ आपला शंभर असणार आहे, त्यामुळे थोडासा वेट करूया म्हटलं. आणि बाप्पांच्याच आपण मूर्तीचा वगैरे सर्व आराधना जी काय आम्ही करतो त्या सर्व गोष्टींचा मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठीच मी थांबलेलो आणि हा आपला शंभर व्हिडिओ होणार आहे. सर्वांनी असंच पद्धतीने सपोर्ट राहू दे तुमचा. धन्यवाद. आता आपण जाऊया मित्रांनो आणि सर्व काही काय गोष्टी होतील ते तुम्हाला मी सांगतो. चला, इंट्रो वगैरे करायला मित्रांनो मी ना आपल्या काल्यावर आलो होतो, कारण की पूर्ण वाडेमध्ये गाणे वगैरे लावले आहेत ना, त्यामुळे थोडासा इश्यू येऊ शकतो, त्यामुळे म्हणून मी वर आलो होतो इंट्रो करण्यासाठी. आणि खूप जास्त एवढी भारी पॉझिटिव्ह वाईब येते ना, कारण की सगळ्याकडे सगळ्यांच्याच घराकडे मित्रांनो गणपतीची गाणी वगैरे सर्व गोष्टी लागल्या आहेत, तर त्यामुळेच सर्व भारी एकदम प्रसन्न वाटतंय. तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात सर्व गोष्टी. आता आपण तयारी करून जाऊया. चला,
तुम्ही गाडीत नाही का?
आम्ही चलतच.
चला चला तुम्ही, आम्ही चालतच.
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया. आता आपण असं आपल्या चव्हाट्यावर बघू शकता आणि आता आपण जाऊया पुढे. आपला गणपतीचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पा. होय मित्रांनो, आधी गणपती बघून घ्या, नंतर आपण डेकोरेशन बघूया. एक नंबर. आता पाठ कर, पाठ गो. एक नंबर. हा चल, बरोबर बरोबर, ओके, thank you.
पाऊस पडतो ना?
मंगल मूर्ती. अरे सगळं पकड कर. तर मग तुम्ही साईडला राहा. हो या का. गणपती बाप्पा.
नाही तर
टेम्पोवाला मंगेश थांबा बाई, माझा घेते बाई. तर मित्रांनो फायनली आता आपण आलो आहोत गणपतीचं आपण मूर्ती ठेवली आहे पाटावर, म्हणजे डेकोरेशन मध्ये. तर सर्व गोष्टी तुम्हाला दाखवतो आता मी. चला तुम्हाला डेकोरेशन पहिलं दाखवतो आणि सर्व गोष्टी नंतर मग समजतील हळूहळू. डेली ब्लॉग टाईपच आहे, जास्त काय हे नाही. चला
लावून दिलं.
ऍक्च्युअली मला उंदीरची पूजा करायला
तर बघू शकतास
हा.
मला पहिला आता स्टेटसला ठेवा.
होय ना.
काय गरम गरम.
हा तर मित्रांनो बघू शकतास सगळ्या गोष्टी झाल्यात, म्हणजे आरती वगैरे केली. मी काही व्हिडिओ करून गावलो नाही माका. नंतर रात्री संध्याकाळी बघूया, कारण की संध्याकाळी अख्ख्या वाडीत आम्ही फिरणार आहोत, तर त्यावेळी आरतीसाठी फिरणार, त्यावेळी बघूया व्हिडिओ करू गावता का. आणि पावसान जो काय जोर धरलाय ना दुपारपासून तो बघू शकता. आता मी चाललोय बाप्पा भाऊंकडे आपल्या, त्यांचं डेकोरेशन तुमका दाखवतोय बघा.
होय आरती वालो ना आणि बघलो उभं राहिल्या.
हम्म चल जा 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 चल जा आता जा. हा तर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला असणार. आता आपण सर्वांचं डेकोरेशन बघितलं आहे. तर यानंतर आता आपण ना मित्रांनो आपले जे आरती आहेत, आपल्या आपली जी वाडी आहे ती वाडी आपण ना जातो सर्वांच्या घरी आणि आरती करतो पूर्ण आपल्या वाडीचं मंडळ. तर आरतीचा मला व्हिडिओ करता काय आला नाही, पण आता थोडा वेळ आपण आरती सुरू करणारच आहोत, त्यामुळे मला आरतीचा व्हिडिओ काय करता आला नाही. पण मी एक व्हिडिओ केला आहे शॉर्ट क्लिप, तरी उद्यापर्यंत येईल I think वाटतं, म्हणजे उद्या मी अपलोड करून टाकेन आणि उद्या तुम्ही बघाल ती व्हिडिओ जी काय मी केली आहे ती इंस्टाग्रामवर एडिट केलेली आहे व्हिडिओ, माझ्या बहिणींच्या इंस्टाग्रामवर एडिट केलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो आणि आपल्या शॉर्ट्सवर टाकतो, ते तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण थोडक्यात आता व्हिडिओ आता पुढे जाऊन थांबूया. आता तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने, चला. हां तर मित्रांनो ना आता मी तुम्हाला एक ना टाइम लॅप्स दाखवणार आहे, तो तुम्ही एन्जॉय करा, कारण की मी काल ना संध्याकाळी असं फिरायला गेलो त्या टायमिंगला असा चांगल्या पद्धतीचा व्ह्यू होता, तर त्याचा मी टाइम लॅप्स काढला आहे, तो तुम्हाला मी दाखवतो आता, तो तुम्ही बघा, त्यानंतर आपण भेटूया. ओके तर चला आता तो टाइम लॅप्स तुम्ही बघा. आणि आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोकणात <laughs> अजून पण पाऊस पडता बघू शकता, तो बघा. तर असो विषय असा, आणि खूप जोरात पाऊस पडता. याच्यानंतरचे व्हिडिओ कसे काय करू ते मला आधी समजत नाही. तर बघूया आता आपण तुम्हाला तो टाइम लॅप्स बघा, त्यानंतर आपण भेटूया. ओके चलो.
तर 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 मित्रांनो, तुम्ही आता तो टाइम लॅप्स वगैरे बघ- बघितला असणार, तर कसा वाटायचं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण व्हिडिओला इथेच थांबूया, तोपर्यंत टाटा.